शुभ सकाळ मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तारीख आहे सात, आज आज आहे आपल्या नानाचं लग्न. तर काल होते हल्दी, पण मला शूट करता नाही आला कारण माझा फोटोशूट होता नानाच्या हल्दीचा. आज पण आपल्याला त्याच्या लग्नाची ऑर्डर आहे. तर मी तिकडं असेन शूटच्या ह्याच्यात. तर छोटा भाऊ नाही तर मोठा भाऊ कोणतरी करेलच व्हिडिओ शूट. त्याला दाखवतो. सगळे निघाले, तयार होऊन आले. पुढचे काय लग्नाचे शूट असतील हे दोघं काय बघून घेतील. ह्यांच्यामुळे ब्लॉग चालू करायला लागलाय, त्यांना पाहिजे म्हणून. हे बघा नाना समोर. आता ताशे वाजवतो.
मला यालाच सांगायचं होतं.
हे बघा नवरदेव, आज नानाबाईचं लग्न आहे. नाना कसं वाटतं आज तुझं लग्न आहे?
<laughs> कसं वाटतं?
काय मनात भीती वगैरे?
नाही.
अजिबात नाही. सही जोरात होती काल, पण एकच रिव्ह्यू भेटलेली आहे आपल्याला.
एकच भेटला,
एकच भेटला. मग
एकच बूम भेटला.
काय करा काय करा. काल मजा केली तीन वाजेपर्यंत मस्त. जेवलास का रे? काल रात्री आलाय दीड वाजता. जेवलास काय? अरे जेवलास काय सांग.
आता वरात निघाले. ही माणसांची गाडी
हॅलो.
म्हणजे वरात वगैरे नाही, ती इथून ह्या गाडी, ही ताशावाल्यांची गाडी
आप्पांची आहे, गणेश आहे. हा
बघा.
चालेल.
चला चला,
होय, आप्पांची गाडी आहे माझ्याकडे.
फक्त ब्लॉग करणे. नवीन काम चालू आहे आता.
ही कन्या सगुणावरांद्रु पवरा कवन्यासी म्यां देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर उम्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम सुमंगलम.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवरी महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
केशरी श्रीपतिरगण्डकीनां तरुण तुलसीमाला विष्णुपीतांबराभ्यां मुदयतु रविबिम्बो मंगलं गोन्दधातु सुमुहूर्त सावधान. यावद्वेष्टिरङ्गान् वहति नदी जाह्नवी पुण्यतोयां यावच्चाकाशमार्गे तपति हिमकरो भास्करो लोकपालः यावद्वज्रेन्द्र नीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तावत्त्वं पुत्रपौत्रे स्वजन परिवतो जीवशम्भो प्रसादात् सुमुहूर्त सावधान. इष्टदेवता स्मरन्न कुलदेवता स्मरन्न तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि सुमुहूर्त.
हाय मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही आलो आहोत गणपतीपुळ्याला. आणि हे बघा, आंघोळी करणारा एकच माणूस फक्त, बाबा दादा. आणि हे ओमकार पाडावे आता आलेले आहेत. आणि महेंद्राने महेंद्र पाडावे सध्या त्यांना काय चष्मा लावायची गरज पडली उन्हामुळे. आणि हे दोघे उद्याच्या मॅचचं जरा नियोजन चाललंय व्यवस्थितपणे.
नियोजन चाललंय उद्याच्या मॅच बद्दल. चिंतामणी इलेव्हन मांजरे कलकत्तेवाडी,
चिंता हा चिंतामणी इलेव्हन मांजरे कलकत्तेवाडी.
कलकत्तेवाडी
आणि हे जाने माने गोलंदाज बाबा पाडावे, नक्की ते कोणाकडे बघतात काय समजत नाही.
गोलंदाज बाबा पाडावे.
उद्याच्या होणाऱ्या मॅचच्या बद्दल काय तुम्ही सांगता का जरा?
हा,
आम्ही चांगले खेळणार आहोत,
हा,
इथं थांबणार आहे.
ते थांबायचं नव्हतं पण काय अचानक झालं काय माहित नाही.
बोलला मोठा दादा बोलला थांब आता दोन दिवस झालेत ना.
थांब,
फायनल बक्षीस मारणार.
फायनल बक्षीस मारणार आहे आम्ही.
मोठा दादा बोलला थांब दोन दिवस, तर मग जाऊ आपण रविवारी सोबत.
आम्हाला आशा आहे आमच्या टीम कडून, आम्ही जिंकू म्हणून.
तशी नेहमीच असते.
अहो, ते खरंच व्हिडिओ करतोय.
चला जाऊ द्या जाऊ द्या, लावलं धंद्याला. चला चला चला, येऊ द्या येऊ द्या. चला लावलं धंद्याला. चला चला जाऊ द्या लवकर, गाडीत गाडीत लावलंय ना कामाला. चला लावलंय धंद्याला लावलंय ना. एक दोन तीन चार. इकडे कोण आहे? हा इकडे एक. हा चला चला, हा इकडे. हा चला चला, जाऊ द्या जाऊ द्या, अजून एक. चला धंद्याला लावलंय ना, धंद्याला लावलंय. चला जाऊ द्या जाऊ द्या. ओ चला चला, गुरखा जाऊ दे, चल गुरखा जाऊ दे. अजून काय? चला चला लवकर, चला जाऊ दे. गिफ्ट बॉक्स जाऊ दे. चला पटापट हा, पटापट. तुमचे बघून घेऊन जा ना, दुसऱ्यांचे घेऊन जा, नवरीकडचे घेऊन जाऊ नका. चल पटकन जा, चल चला सामान चढवा रे पटपट. काय झाल्या? कधी मला फोटो काढायचे हे दिले ब्लॉग मध्ये, युट्यूब वर बघा. टाकणार आहे. साखर खाल्लीस ना, मला माहित आहे.
आरसा आरसा नाना भाईला नवीन भेटलाय. कोणी दिलाय? थांब रे, ओके. नवीन नवीन. आता नाना इथं मेकअप करणार बसून. तो असा बसला, असा बसला, मेकअप चालू.
नवऱ्याचे भाऊ ना व्हिडिओ मध्ये आले पाहिजेत. हा हा एक कैरा भाऊ.
आहे आपण सांबरेवाडीत आणि इथेच आपल्या ससीदाचं घर आहे सांबरेचं. हे पुढे येलो आलं, वरती आंबे बघू शकता. कैरी हे बघा, मस्त कैरी आल्यात मस्त. वरात निघाले आता, खतरनाक.
म्हणजे काय काय सेटल काय करायचं आहे? सेटल काय व्हायचं
याची त्याची आल्याची गेल्याची वरच्याची खालच्याची.
हा मग कोण होतो वरची खालची? हा कुठली काय?
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है।
आता आपण आलेलो आहे आपल्या गावात मंदिरात. शूट वगैरे झालाय नानाचा. जुगाई आईचे दर्शन घेऊया. कंटाळा आहे, कंटाळा आहे.
लग्नाच्या इकडनं आलेलो आहे आपण, नानाच्या लग्नाच्या इकडनं आलेलो आहे आपण. तर आता मंदिरात आलोय दर्शन घ्यायला देवीचं. तर आता जाणार आपल्या सानेवर. सानेवर जाऊन मग वरात निघणार. वरात नंतर आपल्या इकडे नमन असतं कोकणचे खेळ, ते पण थोडं दाखवू आपण. चला आता भेटू डायरेक्ट आपण सानेवर. जेवण वगैरे झालेलं आहे. तर नाना मस्त घरी बसवला. आता नमनाची आपण पूर्वतयारी बघूया. आणि आपल्यावर अमोल आहेत. हाय कर, हाय कर.
हाय.
ह्यांचं पण काहीतरी मचान केलं आहे ह्यांनी गणपतीपुळ्यात, ते पण मी टाकणारच आहे.
योगदान असते.
फक्त मला दादाकडनं घेऊ दे, मग ते पण मी टाकणारच आहे.
खरंच व्हिडिओ करतोय मी याला.
तर जाऊया, बघूया पूर्वतयारी कशी असते नमनाची. आपली तयारी चालू आहे इकडं.
एवढं ते बाई होती म्हणून काय चाललं नाही,
मेकअप चाललाय.
पण ते
हाय करा, हाय करा सगळ्यांनी.
I I I कधी दाखवणार आहे?
मेकअपचं काम जोरात आहे, सांगितलेलं आहे. तर आता जाऊया आपण बाहेर, भेटूया ना. पूर्ण देवाचे झगे घालतोय. तात्या आहे आमचा, तात्या आहे. तात्या अरे हा अहो बाई, हे मामा आहेत. झगे घालताय, झगे घालायची तयारी चालू आहे. वाजलेत आता साडे दहा, अकरा वाजेपर्यंत नमन आपलं चालू होईल. चला तिकडं बघूया पुढे.
सर्व देव आणि एकत्र हे बालका, कोण आहेस तो? काय हा बालक जा सिंदूर खेळावर. ठीक आहे.
जन्म खरा धन्य झाले वसुंधरा. अष्टमीचा जन्म खरा, धन्य झाले वसुंधरा. बाळगोजीरा साजिरा केळे नंदाच्या मी घरा, बाळगोजीरा साजिरा केळे नंदाच्या मी घरा. अष्टमीचा जन्म खरा, धन्य झाली वसुंधरा. अष्टमीचा जन्म खरा, धन्य झाली वसुंधरा. बाळगोजीरा साजिरा केले नंदाच्या मी घरा, बाळगोजीरा साजिरा केले नंदाच्या मी घरा. अष्टमीचा जन्म खरा, धन्य झाली वसुंधरा. अष्टमीचा जन्म.